तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्णव हा स्वतःशीच बोलतो, मिस सिंदूर, तू हे नाते कधी स्वीकारणार आहेस? मी याची वाट पाहत आहे. तुझे मला माहीत नाही, परंतु मी तर तुझ्याशिवाय जगू शकत नाही. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये ईश्वरी ही अर्णवला ओरडत बोलते, घरामध्ये जे काही महाभारत घडले आहे त्याचे रचयिते तुम्ही आहात. तुमच्यामुळे हे सर्व काही घडलेलं आहे. असं बोलून ईश्वरी पुढे बोलते, माझा आणखीन देखील तुमच्यावर काडी मात्र विश्वास नाही. तेव्हा अर्णव देखील तिच्यावर रागवतो आणि बोलतो, विश्वास नाही तर मग गेट लॉस्ट आणि जा, तुला कुठे विश्वास मिळवण्यासाठी जागा मिळते का हे बघ. आणि तो पाठीमागे वळून पाहतो तर ईश्वरी तिथून गायब झालेली असते. आणि अर्णव हा संपूर्ण घरामध्ये ईश्वरीचा शोध घेऊ लागतो आणि तो अंजलीच्या रूममध्ये जातो. त्यावेळेस अंजली ही आश्चर्यचकित होऊन अर्णवला विचारते, काय रे अर्णव, तू इथे का आला आहेस आणि ईश्वरी कुठे गेली आहे? त्यावेळेस अर्णव हा देखील अतिशय गोंधळून गेलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही नक्की अचानक कुठे गायब झाली हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.